राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती जवळील हनुमानगढी पर्यटन प्रकल्प आकार घेत आहे. आमदार रवी राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दोन तास प्रत्यक्ष पाहणी करून नियोजन सादर केलं.
आमदार रवी राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांनी दोन तास हनुमानगढी पर्यटन स्थळाची प्रत्यक्ष पाहणी करून नियोजन सादर केलं. या पाहणीला विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी डॉक्टर आशिष येरेकर, मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता, उपवन संरक्षक तसंच उपविभागीय अधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, पर्यटन व्यवस्थापक यांच्यासह सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महत्त्वाचे प्रस्ताव: एकशे एक्कावन्न फूट उंच भव्य हनुमान मूर्ती, भक्तनिवास, संतनिवास आणि योग साधना केंद्र, छत्री तलाव ते हनुमानगढी रोपवे सुविधा, खुला रंगमंच, म्युझिकल फाउंटन आणि लेझर शो, अमृतकुंड, यज्ञशाळा आणि आध्यात्मिक पर्यटन केंद्र, पिण्याच्या पाण्याची टाकी, स्वच्छतागृह, पाणपोई, कॉन्क्रीट रस्ते, नाली, वॉल कंपाऊंड, आधुनिक बाग तसंच अत्याधुनिक वाहनतळ आणि पार्किंग सुविधा. हनुमानगढी परिसराला राज्यस्तरीय आध्यात्मिक पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणं हा शासनाचा मुख्य उद्देश आहे. अध्यात्म, पर्यटन आणि पर्यावरण संवर्धनाचा संगम साधत अमरावती जिल्ह्याला पर्यटनाचं नवं रूप प्राप्त होणार आहे. अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या प्रेझेंटेशनमधील काही बाबींवर चर्चा करून आवश्यक सुधारणा सुचवण्यात आल्या आहे. तर हनुमानगढी लवकरच अध्यात्म आणि पर्यटनाचा केंद्रबिंदू ठरणार असून शासनाच्या सक्रिय पुढाकारामुळे अमरावती जिल्ह्याला विकासाची नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.